नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते. मित्रांनो, आज छोटे मार्केट चालू असतात. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण आवक 150 क्विंटल, कमीत कमी 1100 रुपये क्विंटल, सरसंद्र 1300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 1160 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1400, जास्तीत जास्त 1900 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 35 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 3912 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 1550, जास्तीत जास्त दर 2110 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 1900, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 32 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्र 1800, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.